शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लोडिंग चाललं आहे. श्री रवी खाडे सर, भुयेवाडी, मलेशियन डॉर्फ नारळ आहे, बुटकी जात, जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. बघू शकतोय दोन हजार रुपये रोपाची किंमत आहे. लावले की एक दीड वर्षात चांगलं उत्पादन चालू होतं आहे. अशा प्रकारचे हे जे बुंदे तयार झालेले झाडं आहेत, दोन हजार रुपये इथं जागेवर किंमत आहे, प्लस गाडी भाडं. बघू शकतोय आपण अशा प्रकारे भुयेवाडीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील गाव आहे. लोडिंग चालू आहे. दीडशे किलोच्या बॅगमधील रोप आहे. जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतंय. एक वर्षभरात फळधारणा चालू होते चांगली. अशी जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच येतात. लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. दीडशे किलोच्या बॅगमधील नारळ दोन हजार रुपये किंमत. मलेशियन डॉर्फ नारळ लावल्यापासून एक वर्षात ते सहा वर्षात फळधारणा चालू होत्या. दोन दोन हजार रुपये किंमत आहे. नारळ जर म्हटलं तर वर्षाकाठी साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ असे आपल्याला पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे, बघू शकतोय. ही बाकीची रोपं भरा खाडे सरांची.
नव्हे, इथं घाल, इथं घाल.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो.
हे घाल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.